राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. तर मंडळी, आपण आज बनवणार आहे झटपट होणारा मसाला डोसाला.
काय?
डोसाला मसाला.
अगं काय बोलतेस? तुला मसाला डोसा म्हणायचा आहे का?
होय जी धनी, अक्षी बराबर बोलल्याचा, मला तेच म्हणायचं आहे, मसाला डोसाला. नेहमी कसं असतं मंडळी की डोसा बनवायचं म्हटलं का आपल्याला 2 दिवस आधीच तयारी करून ठेवावी लागते. ते तांदूळ भिजवा, डाळ भिजवा, मग ते मिक्सरला वाटा, मग ते पीठ फुगायला ठेवा. पण म्या बनवलाय का नाही झटपट होणारा मसाला डोसाला, आणि इतका क्रिस्पी आणि छान होतो, पौष्टिक बी होतो. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी काय करायचं, 1.5 वाटी तांदूळ घेतल्यात मी, कोणचं बी तांदूळ घ्यायचं तुम्ही, कोणचं बी घ्या. आणि 1 वाटी मुगाची डाळ घेतली, दोन्ही एकत्र चांगलं धुवून घेतलं. असं व्यवस्थित असं 2-3 वेळा धुवून घ्यायचं, कारण का नाही आपण तांदूळ डाळ जर बाहेरून आणत असलो बाजारातनं तर त्याला पावडर वगैरे लावून ठेवलेली कीटकनाशक असते ती, म्हणून का नाही त्याला 2-3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं. उद्या नाश्त्याला डोसा खावा असं वाटलं का नाही की आदल्या दिवशी रात्रीच हे एकत्र करायचं आणि व्यवस्थित असं 2-3 पाण्यातनं धुवून घ्यायचं. ह्याला काही वेगवेगळं भिजत घालायची गरज नाही, एकत्र करूनच भिजत घालायचं आणि रात्रभर ह्याला असंच ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यानंतर काय करायचं की अर्धी वाटी रवा घ्यायचा, त्याच्यात थोडंसं रवा बुडेल एवढं पाणी घालायचं आणि त्याला 15 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. तर आपलं हे जे काय डाळ तांदूळ आहे का नाही ते चांगलं भिजलंय फुगलंय बघा. तर ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. तर आता हे मी अशी याची पेस्ट बनवून घेते मिक्सरला. तर हे बघा, ह्याची अशी पातळ पेस्ट बनवली. अशाच पद्धतीने मी हे समद वाटून घेतलं. आता जो रवा होता का नाही तो बी चांगला भिजलाय बघा, हे वाटेपर्यंत 15-20 मिनिटच भिजलाय. तर हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि ह्याच्यामध्ये घालायचं 4 चमचे गोड दही घालायचं आणि परत हे एकदा वाटून घ्यायचं. रवा भिजल्यामुळं का नाही एकदम छान वाटला जातो आणि ह्याच्यात रवा घातल्यामुळं कसा क्रिस्पी डोसा होतो आपला. तर का नाही मीठ वगैरे घालायचं, थोडीशी साखर घालायची म्हणजे आपलं लवकर पीठ फुगतंय. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं जेणेकरून मीठ आणि साखर सगळीकडे लागल अशा पद्धतीने हे मिक्स करायचं. आणि आता याच्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं. सगळीकडे खायचा सोडा सुद्धा लागला पाहिजे म्हणजे आपलं पीठ चांगलं फुगतंय. तर ह्याला 15 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण मसाल्याच्या तयारीला लागू. इथं कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली. मोहरीचे फटाके फोडल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकली हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, हे सगळं टाकून व्यवस्थित असं परतून घेतलं. आणि थोडीशी जिरे पावडर घातली, थोडीशी हळद घातली, थोडासा हिंग घातला, आलं लसूणची पेस्ट पण घातली. बटाटे भाजीला का नाही आलं लसूणची पेस्ट घातली की छान लागते.
आणि ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट सुद्धा घातलं रंग येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ घातलं आधीच. आणि 2 बटाटे म्या उकडून टकले करून घेतले होते, त्याला चांगलं मॅश करून घेतलं. त्याच्यात असं गुटळ्या पिटळ्या राहू दिल्या नाहीत, तुकडे तुकडे राहू दिले नाहीत. अशा पद्धतीनं मी त्याला कुस्करून घेतलंय. तर ते बटाटे घालून आता ह्याच्यामध्ये चांगलं परतायचं. बटाटे चांगले भाजले पाहिजेत, म्हणजे आपल्या ह्या ज्या मसाला आहे ना त्याला चांगली चव येते. चांगला बटाटा भाजला, खाली असं लालसर व्हायला लागले बघा, तेव्हा आपण घालायचं ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, म्हणजे का नाही आपला मसाला असा सॉफ्ट बनतो, असा सडसडीत बनत नाही. तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण डोसा बनवायला घेऊया. पीठ बी आपलं चांगलं फुगलंय बघा. जरासं हलवून घ्यायचं व्यवस्थित. पॅनला तेल लावून घेतलं, त्याच्यावर हे घालायचं पीठ. तुम्हाला जेवढा चांगला जमल का नाही पातळ घालायला तेवढा घाला, मला काय एवढा पातळ घालायला जमत नाही. जेवढा पातळ घालाल तेवढा क्रिस्पी चांगला बनतो डोसा. आणि असं पॅन फिरवून फिरवून का नाही सगळ्या बाजून भाजून घ्यायचा आणि थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्यायचं वरून सुद्धा. आणि आता ह्याच्यावर घालायचा हा आपला मसाला. तर अर्ध्या डोशाला का नाही आपण मसाला पसरवून घ्यायचा आणि त्याच्यावर अर्धी बाजू असते ती पलटी करायची. बघा कलर सुद्धा किती छान आलाय, दोन्ही बाजूनी चांगला भाजलाय. आता ह्याला काढून सर्व करायचा. काय मग मंडळी, हाय का नाही लय भारी? जब तक रहेगा मसाले में आलू.
काय ग, झाला का डोसा बनवून?
होय जी धनी, मी आता तुम्हालाच बोलवणार होते बघा टेस्ट करायला. बघा बरं मसाला डोसाला कसा झालाय ते, एकदम झटपट झालाय बघा.
अगं तुला माहितीये का, याला इन्स्टंट मसाला डोसा असं म्हणतात.
अव धनी, ते इंग्रज आमच्या परड्यात आलंच नाहीत बघा.
आ म्हणजे मला काही कळलं नाही.
अव ते इंग्रज आमच्या परड्यात यायचं विसरलं नव, त्याच्यामुळं मला तुमच्यासारखं ते इंग्रजी बोलायला येत नाही बघा. आमचा आपला मसाला डोसालाच चांगला आहे. बघा बरं खाऊन कसा झालाय.
वा, एकदम लय भारी झालाय बघ.
तर मंडळी तुम्ही बी असाच डोसाला मसाला मसाला डोसाला करून नक्की करून बघा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.